Chalisgaon शहरातील नागद रोडवरील मिरची बाजाराला भीषण आग लागल्याची घटना आज दिनांक 11 एप्रिल रोजी घडली असून आगीचे मोठे लोट उठत असल्यामुळे परिसरात प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. मिरची बाजाराच्या शेजारील पेट्रोल पंप असल्याने संभाव्य धोका लक्षात घेता नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आगीत काही मोटरसायकली जळून खाक झाल्याने स्फोटच्या मोठ्या आवाजाने परिसर हादरला, तर एका ट्रकला देखील आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सुदैवाने अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.